नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एक वेडिंग सिक्वेन्स सुरू होणार आहे आणि त्याचे एक छान लुक तुमच्यासमोर मी घेऊन आली आहे. तुम्हा सर्वांची लाडकी दिव्या म्हणजेच आनंदी, खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much.
खूप गोड दिसते. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सार्थक आणि आनंदीचा आता विवाह सोहळा तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी तिचा हा गोड लुक आहे आणि आनंदी, लग्नासाठी सगळे सीन आम्ही बघतोय, रेडी झालेली आहेस, पण खास लुक आहे तुझा, तर मला आधी त्याविषयी सांग.
खूप मेहनत आहे अगं या लूकमागे आणि सगळ्यांचीच खरं तर. मी फक्त रेडी झाली आहे, पण ही साडी सिलेक्ट करण्यापासून, ती स्टिच करण्यापासून, त्याच्यानंतर माझी ज्वेलरी, माझी हेअरस्टाईल काय असेल, माझा मेकअप कसा असेल, मेकअपमध्ये माझ्या आयशॅडोज कशा असतील, मी कुठला लिपस्टिकचा शेड यूज करेन, मी लिटरली टिकली जी लावली आहे तिच्या खाली डायमंड असेल का, हे सगळं जी प्रोडक्शन, त्याच्यानंतर डिझायनर, त्याच्यानंतर चॅनलचे जी माणसं आहेत ती, ह्यांनी सगळ्यांनी हे बसून डिसाईड करून मग ते नंतर मी रेडी झाले, मग ते चेक केलं की हे ओके, हे काय कमी करायचं आहे, काय जास्त हवं आहे, हे सगळं बघून मग फायनली हा लुक माझा रेडी झालेला आहे आणि मी आता शूट करते आहे.
येस, पण दिव्या, खरं तर लग्नात आम्ही बघतो नऊवारी असते तेव्हा ती एकतर पिवळी नऊवारी असते आणि त्याला कॉम्बिनेशन असतं. तुझी खास ही वेगळी नऊवारी असण्यामागचं काही कारण आहे का?
हो, आमची जी डिझायनर आहे अलनूर, तिने पिंक थीम अशी ठेवली आहे. सो तू बऱ्याच लोकांचे कपडे बघशील तर ते पिंक शेडला जाणारे साधारण, किंवा पिंक सोडून म्हणजे आता रेडमध्ये तू साधारण व्हाईट ॲड केलास का तो पिंकला जातोच. सो ती फॅमिली जी एक आहे तशा पद्धतीचे तिने ते शेड्स दिले आहेत. आणि जर तू बघशील तर सार्थकचा जो फेटा आहे तो ग्रीन आणि पिंक ह्या कॉम्बिनेशनचा त्याचा फेटा आहे. जर तू त्याचा इंटरव्ह्यू केला असेल तर किंवा करणार असेल तर तू ते ऑब्झर्व करशील. सो हे तिचं डोकं होतं आणि जेव्हा तिने हे चॅनलला सांगितलं तर चॅनलला पण ती गोष्ट आवडली आणि त्यांनी ते एक्सेप्ट केलं, कारण ते दिसताना खूप वेगळं आणि खूप छान दिसणार आहे. कारण एवढ्या सगळ्या लाईट्स असतात त्याच्यामध्ये ती जी ब्युटी आहे ती जास्त एन्हान्स होते. सो ते दिसताना खूप छान दिसणार आहे.
बरं, आणखीन महत्त्वाचं म्हणजे मला दागिन्यांविषयी बोलायला आवडेल, कारण प्रत्येक वेळेला एखादं लुक केल्यानंतर ते ऑर्नामेंट्स खूप महत्त्वाचे असतात, ती ज्वेलरी. सो तुझ्या ह्याच्यात मला गोल्डन आणि मोती असं मिक्स दिसतंय कॉम्बिनेशन. सो असं पण कॉम्बिनेशन वेगळं हटके, कारण हल्ली बऱ्याच वेळेला मोती तर मोती पाहायला मिळतो.
मोती किंवा गोल्डन तर गोल्डन. आणि कालसुद्धा जेव्हा मी लुक टेस्ट करत होते माझ्यासमोर खूप ज्वेलरी होती, पण त्याच्यानंतर हे जे सेट आहेत हे चॅनलने फायनल केले होते की हे असं काय, जसं की ही चिंचपेटी आहे, सो ही महातन्मणी आहे, सो हे सगळं चॅनलने. मग आता ह्याला सिमिलर जाणारे हे जे तोडे आहेत किंवा ह्या ज्या मोत्याच्या बांगड्या आहेत ह्या ह्याला सिमिलर जाणार आहेत. मग ह्या साधारण गोल्डन त्याच्यामध्ये काहीतरी असायला हवं म्हणून मग त्या या आहेत. आणि जर तुम्ही बघाल तर हे सगळं ग्रीन आणि पिंक आहे.
राईट, तुझ्या साडीच्या कॉम्बिनेशन प्रमाणे.
कॉम्बिनेशनच्या हिशोबाने. सो हे अगदी त्यांनी असं केलेलं आहे आणि नथसुद्धा माझी मोती आणि गोल्डन अशीच आहे. सो बऱ्यापैकी असं आहे. <laughs>
आणि हातावरची मेहंदी आम्ही बघतोय, पण ह्या मेहंदीमध्ये तू काय झोल केलायस खरं सांग.
मी काहीही झोल केलं नाही आहे खरं तर. आम्ही खूप कंटिन्यू शूट करतो, त्यामुळे खरी मेहंदी काढणं या सगळ्या हेक्टिक स्केड्यूलमध्ये पॉसिबल नव्हतं. त्यामुळे मग आम्हाला जी झटपट मेहंदी होईल ती, कारण की ती जर आपल्याला खरी मेहंदी काढायची असेल तर त्याच्यामागे खूप कष्ट असतात, खूप मेहनत असते आणि त्याचबरोबर वेळही तितका हवा असतो. पण आमचं बॅक टू बॅक शूटिंग सुरू आहे, सो त्या गोष्टी लक्षात घेता आम्हाला ते पॉसिबल झालं नाही आहे. पण त्यातल्या त्यात मी ही मेहंदी काढली आणि इथे कुठेतरी आता सार्थकचं नाव काढायचं आहे, पण तोच विचार चालला आहे आमचा की नक्की कुठे काढायचं ते. त्यात पुढे जर तू थांबलीस तर तुला कळेल. <laughs>
बरं दिव्या, एकतर नऊवारी साडी नेसली की खूप सारे शूटिंगच्या वेळेला आपल्याला प्रॉब्लेम्स येतात. ही नेसवलेली साडी आहे की ready to wear आहे?
Ready to wear आहे. पण झालं असं की खरं तर माझं मेजरमेंट घेऊनच ही साडी बनवण्यात आली होती, पण तरीही थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग आम्ही आता ही स्टिच केली आहे. सो एनी which ways ती रेडी टू वेअर असली तरी किंवा ती नेसायची असली तरी प्रॉब्लेम हा थोडासा होतो, बट ठीक आहे, मजा पण येते कारण मी छान दिसते, सो मला आवडतं आहे. <laughs>
या वेडिंग लुकसाठी किती वेळ गेलाय तुला रेडी व्हायला आणि या एका लुकमध्ये तू रेडी झाल्यानंतर किती सीन केले किंवा हा लुक किती वेळ कॅरी केलायस?
मी ह्या लुकमध्ये आता जस्ट एक सीन केला आहे ज्याच्यामध्ये युवराज आणि पिंकी हे दोघे आले होते आणि <laughs> रेडी व्हायला बराच वेळ गेला अगं, कारण प्रत्येक गोष्ट अप्रूव्ड करून घेऊन मग त्या करायच्या होत्या, त्यामुळे तर साधारण एक 2-2.5 तास गेलेत.
बापरे, ठीक आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाची आम्हाला उत्सुकता आहे ती तुझ्या मंगळसूत्राची, आणि ते मंगळसूत्र आम्हाला कधी पाहायला मिळणार आहे आणि तो सीन कधी होणार आहे?
<laughs> लवकरच लवकरच. बहुतेक आता ब्रेक झाला आहे, ब्रेकनंतर आम्ही तोच सीन करायला घेणार आहोत आणि ते मंगळसूत्र काय आहे किंवा त्या मंगळसूत्राचं डिझाईन कसं आहे ते आम्हाला जे चांदेकर ज्वेलर्स आहेत, म्हणजेच आपले अद्वैत आणि कला, ते दोघे ते स्पेशल मंगळसूत्र घेऊन आले आहेत माझ्यासाठी.
अरे वा,
हो, तर तुम्हाला ते नक्कीच आता थोड्या वेळाने बघायला मिळणार आहे.
अरे वा, सो छान धमाल मस्ती आहे आणि माझ्या मते आता ते सीन होतील आणि आम्हाला मंगळसूत्राची फार खास डिझाईन पाहायला मिळेल. तेव्हा सार्थकही असेल, तेव्हा दोघांचा एकत्र इंटरव्ह्यू करूयाच. सो आत्तासाठी या लुकसाठी तुम्हाला काय कॉम्प्लिमेंट द्यायची असेल ते व्हिडिओ खाली नक्की द्या आणि काय सजेस्ट करायचं असेल तर मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much Divya.
Thank you, thank you so much.